नमस्कार, आपण आता करतोय सोयाबीनची भाजी. चण्याची डाळ टाकून करणार आहे. तर त्यासाठी आपण कढईमध्ये आता तेल घेतलं आहे 2 चमचे. तेल तापल्यावरती आपण त्यात मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की आपण जिरं टाकायचं, हिंग घेऊया, एक बारीक कापून घेतला आहे कांदा. आणि आता आपण क्रश केलेली म्हणजे मिक्सरला लावून घेतलेली मिरची घेतली आहे, लसूण आणि आलं. आणि आलं लसूण चांगलं परतून झाले की आपण त्यात आता तिखट टाकूया. तिखट आवडीप्रमाणे घेऊया. त्यामध्ये फक्त 2च मिरच्या घेतल्या आहेत, आवडीप्रमाणेच घ्यायचं. तिखट कसं हवं तसं. हळद घेऊया आपण त्यात. गोडा मसाला आहे, सुकं खोबरं, कांदा भाजलेला आणि त्यामध्ये गरम मसाला घेतो आपण, काळी मिरी, धने असं. आणि आपण ते गोडा मसाला आपण त्यामध्ये घेऊया.
थोडंसं पाणी.
त्यात आता पाणी घेऊया आपण, गरम केलं होतं पाणी, गरम पाणी घेऊया. सोयाबीनची सुकी भाजी नको यायला म्हणून त्यात आपण गोडा मसाला टाकलेला आणि म्हणजे चांगली ओलसर होते आणि चवीला पण खूप छान लागते. 2-3 मिनटं परतल्याच्या नंतर आपण चण्याची डाळ टाकूया भिजवलेली, ती पण चांगली आपण त्यामध्ये घेऊया. नंतर सोयाबीन टाकायचं आणि ही भाजी पण झटपट होते आणि खूप छान लागते. आणि आपण भिजवलेले सोयाबीन कापून घेतले, मोठे असतात ना. गरम मसाला टाकायचा आहे, मगाशी राहिला गरम मसाला. नुसार आपण त्यामध्ये आता मीठ घेऊया. आपण ह्यामध्ये गरम पाणी घालूया, 1 कप घेतला आहे, अजून घ्यायचं आहे.
आणखीन घालते,
आणि पाणी ठेवायचं म्हणजे कशी चांगली ओलसर पण होते आणि सोयाबीनच्या भाजीला पाणी टाकले की ते चांगली पण शिजते आणि चांगली शिजल्यावर त्याचा रस वगैरे चवीला पण खूप छान लागतो. मग आता आपण त्यात तेवढं पाणी घातलं आहे, झाकण ठेवायची आणि चांगली शिजवून द्यायची. आपली भाजी चांगली शिजून झाली आहे. आपण पाणी पण टाकलं होतं ना, तेवढं त्या पाण्यात त्याला चांगली शिजवली. जर ओलसर हवी असेल ना तर आपण त्यात पाणी पण ठेवू शकतो, म्हणजे भाकरीसोबत खायला, भातासोबत खायला. तर आता ही आपण सुकी सोयाबीनची अशी भाजी बनवली, खूप छान लागते. टिफिनला पण आपण बनवू शकतो, चपातीसोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. तयार झाली आपली सोयाबीनची भाजी चण्याची डाळ घालून. तुम्ही पण करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.